पन्हाळगडावर महाशिवरात्री एकादशी सोहळा उत्साहात, प्राचीन आणि शिवकालीन शिवमंदिरात भक्तांची गर्दी. पन्हाळगडावरील प्राचीन काळातील तसेच शिवकालीन शिवमंदिरात महाशिवरात्री उत्सव भक्तिमय वातावरणात पार पडला. नागझरी येथील हरिहरेश्वर मंदिरात शिवभक्तांनी मंदिराच्या घुमटावर भगवा ध्वज फडकावून हर हर भोले शंकर शिवनामाचा गजराने नागझरी परिसर दुमदुमून गेला. हरिहरेश्वर मंदिरात प्राचीन काळातील महादेव विष्णू यांच्या काळ्या पाषाणातील मूर्ती आहेत. येथील विठ्ठल मंदिरात प्राचीन काळातील महादेव मंदिर असून विधिवत पद्धतीने महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला.
पन्हाळागडावरील अंबरखाना येथील शिवकालीन शिवमंदिरात महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील शिवकालीन मंदिरात शाळीग्राम पाषाणातील महादेव पिंड आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे येथील महादेव पिंडीचा ऋतुमानानुसार रंग बदलतो. या मंदिराची छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापना केली असून याच मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची अखेरची भेट झाली होती. पन्हाळगडावरील प्राचीन काळातील तसेच शिवकालीन शिवमंदिरात महाशिवरात्री निमित्त भक्तांनी गर्दी केली होती. दानशूर व्यक्तीने एकादशी निमित्त उपवासाची खिचडी, केळी, राजगिरा लाडूचं वाटप केलं. भजन आणि भक्तिमय गीताने मंदिर परिसर दुमदुमला. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.